गंध नव्याचा भाग 8. संध्याकाळी पिहूचं घर. तणावपूर्ण वातावरण होतं. घरात शांतता होती. स्नेहा किचनमध्ये आहे. आई हॉलमध्ये येते. पिहू आपला बॅग सांभाळत काही लिहत बसलेली होती. आई कडक आवाजात, काय लिहत बसलीस पुन्हा? कोणत्या भाषणाची तयारी करतेस? पिहू शांतपणे, एका NGO कार्यक्रमासाठी बोलावलंय. महिला सक्षमीकरणावर बोलणार आहे. आई तिरस्काराने, अजून हेच? काय गरज आहे हे सगळं करायची? घरात बसायचं नाही का? संसार शिक. पिहू, आई, मी शिक्षिका आहे. माझं कामच शिकवणं आहे. आणि स्वतःसाठी उभं राहणं हे पण शिकणंच आहे. आई आवाज चढवते, शिक्षिका आहेस, पण समाजाच्या अंगावर जाऊ नकोस. लोक काय म्हणतील? घटस्फोटित मुलगी मोठं मोठं बोलते. कुणी नाव ठेवायचं ना आपल्याला? पिहू उठते. आवाज किंचित वाढतो. म्हणजे लोक काय म्हणतील याचं भान ठेवा. मला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही. आई, एकदाही विचारलंस का मला? मला काय हवंय? आई सावधपणे तिच्या जवळ येते. तुला जे हवं ते चालतच आहे ना सगळं. नवऱ्याशी पटली नाही म्हणून घटस्फोट घेतला. आता घरातही कोणालाच काही विचारत नाहीस. पिहू संतापते. हो, कारण तुमच्यासाठीच. मी कायम चुकीचीच राहिले. माझा आवाज तुम्हाला कधी ऐकूच गेला नाही. आई रागाने तिच्या गालावर एक जोरदार चापट मारते. पिहू गाल धरत थक्क होते. डोळ्यात अश्रू होते, पण डोळ्यात राग जास्त आहे. थरथरत्या आवाजात, तुमच्यासाठी मी काहीच नव्हते. फक्त नाव ठेवायचं माध्यम होते. आज कळालं, मी खरंच एकटी आहे. आई आवाज खाली न करता, जा, तुला जगायचंय ना तुझ्या मनासारखं, मग निघून जा. हे घर आहे, हक्काने राहायचं ठिकाण नाही. पिहू शांत पण कठोर, हलकं, मला कधीच दिला नव्हता, पण आता मी माझं जग स्वतः तयार करणार आहे. ती वळते आणि तिच्या खोलीत निघून जाते. दरवाजा हलकासा आपटतो. आई तिथेच उभी राहते, पण संतापलेली, आतून हरवलेली असते. स्नेहा आतून हे ऐकत असते. तिच्या चेहऱ्यावर काळजी होती. आई आणि पिहूमध्ये वाद वाढलेला होता. आईने तिला गेली तरी चालेल अशा शब्दांनी दुखवलेलं होतं. पिहू रडत नाही. ती शांतपणे पॅकिंग करत असते. स्नेहा दडपणात, अगं काय करतेस? कुठे चाललीस? पिहू शांत स्वरात.
इथे राहणं आता अशक्य झालंय. मी कुठेही जाईन, पण माझं अस्तित्व राखून जाईन. स्नेहा धास्तावून, मी तुझ्यासोबत येते. पिहू हसून, नाही गं, तू राहा. तू अजून इथे लढू शकतेस. मी आता थांबू शकत नाही. बस झालं. ती एक छोटा बॅग घेऊन निघते. सुलभा दूर उभी होती. तिच्या डोळ्यात अश्रू येत होते. काही न बोलता डोळ्यांनी आशीर्वाद देते. रात्रीची वेळ. एक सुनसान रस्ता होता. डावीकडे बंद दुकाने, उजवीकडे पथदिवे. रस्त्यावर क्वचित एखादी गाडी जात होती. वाऱ्याचा हलकासा झोत येत होता. पिहू एकटी चालत होती. तिच्या खांद्यावर छोटी बॅग, डोळ्यांत अश्रू नाहीत होत, पण डोळे भावनांनी भरलेले होते. तिच्या प्रत्येक पावलात एक वेदना होती, पण ती झुकत नव्हती. हलकासा रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झाली होती. पिहू मनातच हळू आवाजात, एक घर होतं, छत होतं, पण निवारा नव्हता. प्रेमाची तळमळ होती, पण स्वीकार नव्हता. मुलगी म्हणून जन्म दिला, पण माणूस म्हणून जगू दिलं नाही. ती एका बंद मेडिकल दुकानाजवळ थांबते. पाय थोडे थकले होते. एक छोटंसं बाकडं होतं. ती बॅग ठेवून थोडा वेळ बसते. समोरून एक वयोवृद्ध जोडपं हळूच जातं. ते एकमेकांचे हात धरलेलं असतं. पिहू त्यांच्याकडे पाहते. डोळ्यात एक आस होती. लोक म्हणतात, स्त्री सहनशक्तीची मूर्ती असते. पण मी आता फक्त सहन करणार नाही. मी उभं राहणार आहे स्वतःसाठी. ती ही बोलतच होती की तिच्या पाठीमागून एक स्ट्रे डॉग येतो. तो तिच्या पायाजवळ बसतो. ती त्याच्या डोक्यावरून हलका हात फिरवते. पिहू हळू आवाजात, तुलाही कोणी नाही ना रे? आपल्यासारखे कितीतरी जण एकटेच असतात, पण तरीही चालत राहतात. पिहू उभी राहते आणि मोबाईल काढते. फोन उघडते. तिच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये कल्पना नावावर अंगठा थांबतो. काही क्षण ती विचार करत राहते. मग कॉल करते. पिहू फोनवर शांत पण थरथरत्या आवाजात, कल्पना, मी निघाले तुझ्याकडे यायला. माझ्याकडे राहायला घर नाही आता, पण तुझी थोडीशी जागा मिळेल का? पलीकडून हो ऐकल्यावर ती थोडं हसते. थोडं समाधान मिळतो तिला. डोळे पाणावतात, पण डोळ्यातून ओघळत नाहीत. ती आता कमकुवत राहिलेली नव्हती. ती पुन्हा चालू लागते. एक लांब रस्ता होता. त्यावर एक स्त्री एकटी चालते, पण प्रत्येक पावलात एक नव्या सुरुवातीचा निर्धार असतो. पिहू कल्पनाच्या घरी पोचते. दरवाजाच्या बाहेर पावसाचे थेंब पडत होते. कल्पना दरवाजा उघडून उभी होती. तिच्या चेहऱ्यावर काळजी होती. पिहूने आधीच कल्पनाला सगळं सांगितलेलं होतं. आणि प्रेम पिहू दारात येऊन उभी राहिली. तिचे केस ओले झाले होते, कपडे थोडे ओले होते. खांद्यावरची पिशवी हलकी वाटत असली तरी मनाचं ओझं जड झालं होतं. कल्पना हलकंसं हसत, इतक्या दमलेल्या चेहऱ्याला मी कधीच बघितलं नाही. पिहू थोडा थकलेल्या स्वरात, चेहरा दमला नाही गं, मन दमलंय. कल्पना तिला आत घेते. चहा आधीच उकळत ठेवलेला असतो. ती पिहूला एका छोट्याशा खोलीत घेऊन जाते. तिथे एक पलंग, बाजूला टेबल आणि खिडकीजवळ छोटा पडदा हलकासा उडत होता. कल्पना, ही खोली लहान आहे, पण इथं तुझ्यासाठी खूप जागा आहे, कारण ती मी ठेवली तुझ्यासाठी. पिहू पिशवी खाली ठेवते. खिडकीतून बाहेर पाहते. डोळे शांत पण थोडे पाणावलेले होते. कल्पना, आता मला फक्त एवढंच सांगावं वाटत होतं. तू बरोबर आहेस. तू ते न बोलता सांगितलेस. कल्पना हळुवारपणे तिच्या खांद्यावर हात ठेवते. तू बरोबर आहेस पिहू. आणि एवढंच नाही, तू खूप शक्तिशाली आहेस, पण सध्या थोडी थकलेली आहे. ती चहा घेऊन येते. दोघी जणी खिडकीजवळ बसतात. काही क्षण दोघी गप्प होत्या. वातावरणात फक्त एका विश्वासाचं नातं होतं. पिहू, आईने आज जे शब्द वापरले ते माझ्यासाठी आठवणींपेक्षा जास्त जळाले. एका क्षणात घर या शब्दाचा अर्थ मोडून गेला. कल्पना हलकं हसत, घर लोकांनी नाही बनवत, माणसांच्या आपुलकीने बनतं. म्हणून तू इथे आहेस, तुझ्या माणसांकडे. पिहू तिचा हात पकडते. डोळ्यांतून अश्रू यायला लागतात. पहिल्यांदाच तिला कोणी सावली दिली होती. ती त्या मिठीत क्षणभर विसावते. पिहू हळू आवाजात, थोडा वेळ, काही दिवस मी फक्त शांत राहू शकते का इथे? कल्पना, शांततेसाठी जागा हवी नसते, माणूस लागतो. तू माझ्याकडे आहेस म्हणजे तुला सगळं मिळेल. एक अंधारलेली रात्र, पण आत दोन मैत्रिणींचं आपलेपण उजळत असतं. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ. शाळा सुरू व्हायच्या आधीचा काळ. स्टाफरूममधून शिक्षक जात ये करत होते. मुख्याध्यापक आपल्या टेबलावर काही पेपर तपासत होते. तेवढ्यात विराट राऊत सडपातळ, गंभीर चेहऱ्याने आत येतो. हातात डायरी होती, पण चेहऱ्यावर चिंता स्पष्ट आहे. विराट शिष्टपणाने, नमस्कार सर. काही वेळ मिळेल का मला तुमचं?
मुख्याध्यापक हसून, अहो, तुम्हाला वेळ नाही दिला तर मग कुणाला? बसा ना. विराट बसतो, पण अस्वस्थ चेहऱ्यावर थोडं दडपण आहे. विराट, काल काव्याचे पेरेंट्स मीटिंग होतं. पिहू मॅडम काहीशा अस्वस्थ वाटल्या. आज त्यांना फोन लावला, पण उचलला नाही. त्यामुळे थोडी काळजी वाटली. मुख्याध्यापक थोडा गंभीर होत, म्हणजे तुम्हाला माहीत नाही का? पिहू मॅडम कालपासून शाळेत आलेल्याच नाहीत. कोणतीही पूर्वसूचना दिली नाही. अनुपस्थिती रजिस्टरवर आहे त्यांची. विराट चपळतेने उठतो. काय? कालपासून? मुख्याध्यापक, हो. आणि आज दुसरा दिवस आहे. तुम्ही त्यांना जवळून ओळखता. काही वैयक्तिक अडचण असेल का? विराट काही क्षण गप्प होतो. त्याच्या चेहऱ्यावर आता काळजी वाढते. मनात काही आठवतंय. विराट, काल मीटिंगनंतर त्यांच्या चेहऱ्यावर काहीतरी होतं. एक शांत ताण. त्या शांतपणामागे खूप काही दडलंय हे मला आता लक्षात येतंय. मुख्याध्यापक, त्यांचा फोन चालू आहे का? विराट लगेच फोन काढतो आणि डायल करतो. स्क्रीनवर पिहू मॅडम कॉलिंग असं येत होतं. काही वेळ वाजतो आणि नो आन्सर येतं. विराट स्वतःशीच, का उचलत नाहीये? काहीतरी बिनसलेलं आहे. मुख्याध्यापक त्यांच्याकडे काळजीने बघतात. मुख्याध्यापक, जर गरज भासली तर आम्ही शाळेच्या वतीने पोलिसातही माहिती देऊ शकतो. विराट मधूनच बोलतो, नको सर, आधी मी बघतो ती कुठे आहे हे मी शोधतो. विराट उठतो. आता चेहऱ्यावर एक गंभीर, कणखर निर्णय दिसतो. मुख्याध्यापक, विराट, काळजीपूर्वक निर्णय घे आणि काहीही लागलं तर कळव. विराट वळून पाहत, ती फक्त शिक्षिका नाही सर, माझ्या मुलीची सावली झालीय ती. मी तिला असं हरवू देणार नाही. तो निघतो. त्याच्या चालण्यात आता वेग होता. तो काहीतरी ठरवलं होतं. अचानक कल्पनाच्या घराबाहेर एक गाडी थांबते. गाडीचा आवाज ऐकून दोघीही एकमेकांकडे बघत आश्चर्याने विचारतात, कोण आहे म्हणून? कल्पना पिहूकडे बघत, तू थांब, मी बघते. तेवढ्यात विराट गाडीतून उतरतो. चेहऱ्यावर काळजी, डोळे विचारात होते. पिहू त्याचा फोन उचलत नसल्यामुळे आधीच त्याने शोधाशोध केली होती. आता त्याला कल्पनाची माहिती मिळाली होती.
त्यामुळे तो तिथे येतो. तो दरवाजापर्यंत जातो आणि दारावर टकटक करतो. आतून थोडा वेळ शांतता. मग दरवाजा उघडतो. समोर कल्पना होती. कल्पना थोडी गोंधळलेली. विराट अचानक, सगळं ठीक आहे ना? विराट थेट मुद्द्यावर येत, पिहू इथे आहे का? कल्पना थोडं बावरते, पण लगेच स्वतःला सावरते. कल्पना, हो, पण ती अजून सावरलेली नाही. विराट, ती ठीक आहे का? कल्पना, शरीरानं हो, पण मनानं ती कोसळली आहे. आईशी भांडण झालंय, घर सोडलंय. काल रात्री ती इथे आली, अगदी थकलेली, हताश, एकटी. विराटचा चेहरा कठोर होतो. त्याला आता स्पष्ट समजतं, गोष्ट केवळ वैयक्तिक नाही, तर भावनिक जबाबदारीची झाली आहे. विराट, माझ्या लक्षात आलं होतं, पण इतकं गंभीर आहे हे उशिराने समजलं. आतून आवाज येतो पिहूचा. ती बाथरूममध्ये बाहेर येत असते. दोघांचं लक्ष तिकडे जातं. पिहू दरवाजाजवळ विराटला पाहते आणि थक्क होते. चेहऱ्यावर थोडं अपराधी भाव, थोडा संकोच. पिहू, विराट? विराट हळू पण ठाम स्वरात, मी खूप वेळ गमावलाय, पण आता मी काहीही गमावू देणार नाही. पिहू संयमाने, माझी गरज नाही तुला. तुझं आयुष्य, तुझं घर, तुझी मुलगी, सगळं नीट आहे. विराट तिच्याजवळ येत, हे सगळं नीट आहे कारण तू आहेस. काव्या तुझ्यात आई शोधते आणि मी माझं मन शोधतोय. पिहू गप्प, डोळ्यात पाणी घेत, पण आत्मभान होता. पिहू, पण मी तुझ्या घरात नको वाटेल कधी. लोक काय म्हणतील? विराट, लोक काय म्हणतात हे ऐकून तू घर सोडलंस का? पण मी तुला घर देतोय, जिथे तू हवी आहेस. ती वळून मागं बघते. कल्पना डोळ्यांनी तिला जा असं सांगते, प्रेमाने समजवून. कल्पना, कधी कधी आपली माणसं आपल्याला जबरदस्तीने सावरतात, कारण आपण स्वतःला परवानगी देत नाही. पिहू थोडा वेळ विचार करते. मग हलक्या पावलांनी विराटकडे येते. विराट तिची बॅग उचलतो. दोघं बाहेर पडतात. कल्पना दरवाजातच उभी राहून समाधानाने पाहत असते. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.